एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, श्रावणी सोमवार निमित्त तुम्ही माझे श्रावणी सोमवारचे उपवास कसे करावे, श्रावणी सोमवार करताना कोणत्या नऊ चुका करू नयेत, तसेच श्रावणी सोमवार करताना कोणते नियम पाळावेत, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस श्रावणी सोमवार दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या असल्याने श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा का नाही जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यात श्रावणी सोमवार आणि श्रावण शनिवार याचा उपवास केला जातो. तसेच श्रावण महिन्यात चौथ्या श्रावणी सोमवारला कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. त्यामुळे श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी हे दुहेरी व्रताने सर्व भक्त आनंदाने हे श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहे. तसेच ते सव्वीस ऑगस्ट सव्वीस ऑगस्टला श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार आहे का दोन सप्टेंबरला उपवास आहे याची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग या माहितीला आता आपण सुरुवात करूया. दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. अशात ह्या आपण ह्या भ्रमात संभ्रम आपण झालेलो आहे की आपण ह्या दोन सप्टेंबरला आपण अमावस आपण श्रावणी सोमवार धरायचा की नाही याची माहिती आता आपण बघणार आहोत. तर श्रावण तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही सोमवती अमावस्या असणार आहे. तर हे उदय तिथीनुसार आपण दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या आपण करणार आहे. तर अशा स्थितीत पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली गेलेली असते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही अतिशय शुभ मानली गेलेली असते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने आपण <clears throat> श्रावणी सोमवार हा पण अवश्य करायचा आहे. ही ही श्रावणी सोमवार असल्याने सोबतच ही तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपण हे सोमवारचे व्रत आपण उपवास धरायचा आहे. तर दोन हजार चोवीसला पाच श्रावणी सोमवार आलेला आहे. असा योग हा एकाहत्तर वर्षानंतर हा जुळून आलेला आहे. दोन सप्टेंबरला आपण श्रावणी सोमवारी आपण शिवमूठ म्हणून आपण सातू आपण अर्पण करणार आहोत. सोमवती अमावस्याला आपण स्नान दान आणि पूजाचा मुहूर्त कोणता आहे ते आता आपण बघूया. तर स दोन सप्टेंबरला पहाटे चार वाजून अडतीस मिनिटापासून ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत पर्यंत हा ब्रह्ममुहूर्त आहे. या ब्रह्ममुहूर्तावर आपण सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत आपण महादेवांची आपण पूजा अर्चा केली तरी चालते. अशी ही अतिशय शुभ असा हा मुहूर्त आहे. या सोमवती अमावस्यालाच पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. श्रावणी अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. त्या पिठोरी अमावस्याला आपण बैलपोळा हा सण काही ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. तर श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला गेलेला आहे. त्यानंतर आपण भाद्रपद महिन्यात लाडक्या गणपती बाप्पांचं आपण आगमन करत असतो. तर ह्या अमावस्याला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून आपण केले जातात, त्यामुळेच ह्या अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तसेच विशेष म्हणजे या दिवशी ह्या सोमवती अमावस्याला पिठोरी अमावस्याला आपण मातृदिन पण हा साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातेसह चौसष्ट देवीच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जातात आणि घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला ही पिठोरी अमावस्याचा उपवाससुद्धा करत असतात. ज्या घरात गणपती बाप्पांचे आगमन होते तिथे पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाते. अनेक घरात भातांची खीर हा खास नैवेद्य हा चौसष्ट देवीच्या मूर्तींना हा नैवेद्य दाखवला जातो. तसेच ह्या अमावस्याला पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी सुद्धा अनेक उपाय केले जातात. अशी ही पिठोरी अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. या पिठोरी अमावस्यालाच ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा सण साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी या बैलांना सजवलं जातं. घरातली स्त्री त्या त्या दिवशी बैलांची पूजा करत असते आणि त्या बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. आणि त्या दिवशी बैलांना कोणतेही शेतातले काम शेतातले काम क ते बैल करत नसतात. असा हा बैलपोळा सण हे उत्साहात आणि आनंदात हा सण साजरा करतो करत असतात. तसेच ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैले बनवतात आणि ते बैल आणून त्याची पूजा करत असतात. असा हा बैलपोळा सण बैलांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असा हा असा हा पोळा हा सण साजरा केला जातो. तर अशा ह्या सोमवती अमावस्याला पिठोरी अमावस्या, पोळा असा हा सण आपण साजरा करणार आहोत. तसेच पिठोरी अमावस्यालाच आपण श्रावणातला पाचवा सोमवार आपण हा उपवास हा आपण करायचा आहे आणि महादेवांना आपण सातू अर्पण करून महादेवांची पूजा करून त्यांचे आपण अनेक आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यायचे आहे. तर असा हा श्रावणी सोमवार आपण पाचवा सोमवार आपण हा साजरा करायचा आहे. तर ही अशी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.